मॅनेजमेंट कसं केलं मला ते सांगा.
मॅनेज मॅनेजमेंट म्हणजे आम्हाला काय नियोजन आमचं हे पहिले ठरलेलंच होतं.
हा.
आणि त्या नियोजनाच्या माध्यमातून आता जे आमचे गावकरी मंडळी बसलेले आहेत आणि वेळेवर ते आलेले आहेत.
त्यांना आतुरता होती कुठेतरी बाहेर जावा.
हा हा हा
हा, आणि या माझ्या म्हणण्यानुसार लगेच माणूस बाहेर निघतो.
हा. आम्ही बोलो उठ तर उठ, आम्ही बोलो बस तर बस.
आणि किती जण आहेत या बसमध्ये
बसमध्ये टोटल पंचावन्न सीट आहेत.
हा.
आणि त्याच्यामध्ये मेन रुपेश क्षीरसागर जे मेन मॅनेजमेंट करायचे त्यांच्या मातोश्री अजून आलेल्या नाही.
हा.
हा ते अ, गेले अ, दोन तास झाले असेच म्हणत गे- निघाले निघाल्यात पण अजूनपर्यंत पोहोचल्या नाहीत त्या.
ट्राफिक असल्यामुळे ते गाडी आली नाही.
अर्धवट गाडी कुठे तरी त्यांच्या अडकले, मला वाटतं चिंचेच्या घाटामध्ये अडकले असं.
तर बापा मी काय बोलतोय, या बसचं म्हणजे किती जणांची कॅपॅसिटी
कॅपॅसिटी तसं म्हणायला गेले तर साठ जण जाऊ शकतात, पण पंचावन्न हे नित्य नियमात न्यायचे आणि नियमाच्या पुढे जाणारे आम्ही माणसं नाही आहेत.
एसी बस आहे बापा ही?
एसी आहे, पण आम्ही एसी ना ओसी लावणार आहे.
आणि तुम्ही मॅकचं कसं काय नियोजन केलं मॅकचं
हा? मॅचचे नियोजन त्यांनी संध्याकाळी साडेसात नंतर फोन करावं आणि त्यांना त्यांचा मोबाईलला मिळला जाईल.
तर बापा आपण तुमची सीटचं जरा नियोजन काय केलेलं तुम्ही सीट
सीटचं नियोजन म्हणजे आता सुसाट निघणार, आम्ही मागच्या सीटवर स्वतः पाहणार आणि स्वतः बसल्यानंतर स्वतः आमची मस्त मजा चालणार.
तर पहिलं तुमचं देवस्थान कुठलं आहे?
पहिलं देवस्थान आमचं उज्जैन आहे.
उज्जैन उज्जैन नंतर?
आले आले रुपयाला चाय आली.
उज्जैन नंतर असेच आजूबाजूला जे मिळतील, पण मेन उज्जैन आहे आमचं
मेन उज्जैन आहे ना? ठीक
मेन टार्गेट उज्जैन आहे आणि ते आम्ही करणारच आणि करून दाखवणारच.
आणि याच्या पुढं पण तुम्ही जाणारच.
ह्याच्या पुढे पण जाणार आणि अशा टूर आमच्या चालत राहणार.
आणि फिरणार. तर बघू आता आपण त्या बसमध्ये जाऊन पब्लिक काय करते. भाई टूर निघली आहे, एकदम कडक अशी बस आहे इकडं. आणि बघू शकता पप्पाची एक्साइटमेंट. हा आमचा पप्पा इकडं हा बघा कशी आहे राम पच्चीस आहे ना. इकडं मॅक आपला हात करतोय तिकडे दिसतोय मला आणि इकडे पप्पाचं काय झालं बघा पप्पा काय झालं
निजर निजर रे बाला तू तुला लागू दे रे डोला कुठला डोला उजवा लागतोय का डावा लागतोय
ही बस बघू शकतो मी बस बस पप्पी भारी बस जाऊन आतमध्ये जाऊन बस बघितली मी आणि त्यामध्ये इकडे नारळ पाणी चालू आहे. इकडं इकडं मम्मी पुढच्या बस पुढं बसलेली आहे हे बघ. इकडं बसलेली आहे. मशिरी घेतली का मशिरी?
घेतली छत्री नाही घेतली छत्री.
हे म्हणे मम्मी टाटा करते तशी काय काय म्हणणार तेव्हा रडते वाटतं. ही तिची अडी रडते, ही बघ हिची अडी रडते ती एवढं रडते ती. हम्म. बस बघितली का बस एकदम कचकी आहे, कचकी आहे. इकडं हे कंटाळली ती आली तेवढी. त्यांना असं आले कधी जातात.
तू काढतो तुला स्वतःला
आणि काही तर ही आमची भाग्यश्री.
काही अं, काही लोक अजून टाइमवर येत नाही बघ ना.
आणि हा बाळाचा आणि हा आहे आपल्या इथला ते. इकडं मम्मी चालले. पप्पा पप्पा टाटा करतोय. पप्पा टाटा करतोय. छत्री ना मांजा. मम्मीचा टाटा लय मोठा आहे. फोन करू. अरे वा सही आहे. मित्रांनो ब्लॉग इथे एंड करतो. पप्पा जरा गेला फिरायला. आल्यानंतर सांगतो स्टोरी.